गुरुवारी सीएसएमटी जवळ टाइम्स ऑफ इंडियाच्या बिल्डिंग समोरचा पादचारी पूल जो आहे तो कोसळला. यात डोंबिवलीच्या रहिवासी असलेले आणि जीटी रुग्णालयामध्ये परिचारिका म्हणून काम करणाऱ्या Ranjana Tambe यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबियावर आता दुःखाचा डोंगरच कोसळलेला आहे.
हे पांढऱ्या कपड्यातलं गुंडाळलेलं शव, ते ताब्यात घेण्यासाठी जमलेले हे नातलग आणि स्नेही. हे पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेलं शव आहे Ranjana Tambe यांचं. डोंबिवलीच्या रहिवाशी आणि जीटी रुग्णालयात परिचारिका म्हणून काम करणाऱ्या Ranjana Tambe या गुरुवारी नाईट शिफ्टसाठी घरून निघाल्या खऱ्या, मात्र कधीही परत न येण्यासाठीच, कारण गुरुवारच्या पूल दुर्घटनेत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अविवाहित असलेल्या रंजना एका पायाने अपंग होत्या, तरीही त्या नेटाने रुग्णांची सेवा करायच्या.
मतलब जो भी हुआ वो ठीक तो नहीं था. सरकार अगर बोल रही है कि हम ब्रिज बनाते हैं, ब्रिज की सुरक्षा करते हैं, मेंटेनेंस करते हैं, तो ये हादसे होते क्यों है? हर दिन आदमी जाता है, उसका घर पे आना मतलब आएगा कि नहीं, ये अभी बहुत इनसिक्योर लग रहा है मुंबई में. सीएसटी में अगर ब्रिज गिरता है तो बाकी का क्या हाल है? इतना ही कहना चाहता हूँ कि मतलब सरकार जो भी कर रही है ठीक कर रही है, गलत कर रही है, उनको ही पता है. बोलती है सर्वे कर रही है, हर एक ब्रिज बना है, तो ये नहीं ठीक है.
अंधेरी पूल दुर्घटना, एल्फिस्टन चेंगराचेंगरीनंतर आणखी तशीच दुर्दैवी घटना म्हणजे सीएसएमटीचा पादचारी पूल कोसळल्याची. या पूल दुर्घटनेमध्ये 34 प्रवासी गंभीर जखमी झालेत, तर 6 जणांचा मृत्यू झालाय. त्यात रंजना यांच्यावरही काळाने झडप घातली. आता Ranjana Tambe यांच्या मागे त्यांची आई, भाऊ धर्मेंद्र तांबे आणि इतर विवाहित 3 बहिणी असा परिवार आहे.
Ranjana Tambe ही आमची चुलत बहीण लागते, ही पहिली गोष्ट सांगतो. ती कामावर जात होती संध्याकाळी काय, आणि तेव्हा ब्रिजवर चालत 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 असताना हा अपघात झाला. आम्हाला टीव्हीवर बातमी आल्यानंतर माहिती पडलं, तिचं नाव फ्लॅश झालं आणि त्यामुळे आमच्यापर्यंत ती बातमी पोचली. त्यांच्या पाठीमागे तिची आई आहे, ती आई आणि ती दोघं सोबत राहायच्या. ते लग्न झालं नव्हतं तिचं, बेहतर होती.
या सगळ्या दुर्दैवी प्रकारानंतर एकमेकांची उणीधुणी काढणं, जबाबदाऱ्या झटकणं हे सगळे नेमानं होतं. मात्र ज्यांनी स्वतःची दुखणी, अडचणी दुय्यम स्थानी ठेवून प्राधान्य नेहमीच दुसऱ्यांसाठी राखीव ठेवलं त्यांचा असा अंत होणं हे मस्तवाल आणि बेफिक्री प्रशासनाचं उदाहरणच म्हणावं लागेल. Amjad Khan, TV9 Marathi, Dombivli.
डोंबिवलीत राहणाऱ्या त्या तिघी जणी परिचारिका, येणं जाणं तसंच काम करणं सोबतच, मात्र गुरुवारच्या सीएसएमटीच्या त्या पूल दुर्घटनेनं त्या तिघींना विलग केलंय. त्यापैकी प्रसन्न व्यक्तिमत्व असलेल्या Apoorva Prabhu.
ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली जाते त्या तिघी जणींना ज्यांनी आयुष्यभर इतरांची सेवा केली आणि आज त्यांच्यावरच काळाने घाला घातला. या आहेत Apoorva Prabhu आणि हे आहेत त्यांच्यासाठी अश्रू ढाळणारे आप्तेष्ट. Apoorva Prabhu या मुंबईच्या जेटी रुग्णालयात परिचारिका म्हणून कार्यरत होत्या आणि डोंबिवली पश्चिमेतील ठाकूरवाडीत त्यांचं वास्तव्य होतं. Apoorva Prabhu यांचा 12 वर्षांचा मुलगा गणेश, 9 वर्षांची मुलगी चिन्मयी आणि पती अभय असा परिवार. मात्र आता त्यांच्या नसण्यानं या तिघांवरही दुःखाचा डोंगर कोसळलाय.
मुझे प्रभु ने 7 बजे मेरे को फ़ोन किए थे. मैसेज उसने किधर न्यूज़ में देख के उसने बताया था मेरे को, मेरा ऐसा मिसेस का कुछ दुर्घटना हो गया करके नाम आ रहा है, तुम मेरा घर संभालो, मैं उधर जाके आता हूँ करके मेरे को फ़ोन किया था. बाद में 9 बजे उसने खुद फ़ोन करके बोले मेरा <clears throat> Mrs का ये हो गया है, कंफर्म हो गया है, बाकी का संभालो करके बोले.
पूर्वा म्हणजे एक तुझ्या म्हणजे आमच्या सोसायटीमधली हेल्पफुल बाई होती, सगळ्यांशी मिळून मिसळून आणि स्वतः हिरोईने भाग घेणारी बाई होती. तिचा आम्ही कधी त्याचा अंत कधी बघू शकत नाही आम्ही, असं आहे.
कधी कळलं तुम्हाला या अपघाताबद्दल?
मला प्रभूने फोन केला तेव्हा माहीत पडलं मला.
Apoorva Prabhu यांची गुरुवारी नाईट शिफ्ट होती. ते आपलं कर्तव्य बजावण्यासाठी नेहमीप्रमाणे घरून निघाल्या. मात्र रुग्णालयात पोहोचण्याआधीच त्यांचा मुंबईच्या सीएसएमटी स्थानकाबाहेर झालेल्या पूल दुर्घटनेत अंत झाला.
आता मी Apoorva Prabhu यांच्या मिस्टरांशी बोललो. हे माझ्याच प्रभागात राहतात आणि त्या GT हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स आहेत. त्यांचा दुर्दैवी मृत्यू या अपघातामध्ये झाला आहे असं मला कळलं, तर मी तात्काळ इथे आलो. तर आता अशी माहिती मिळते की या आमच्या डोंबिवली पश्चिमच्या तिघी महिला होत्या, हे एकत्र नाईट शिफ्टसाठी GT हॉस्पिटलला चालल्या होत्या आणि या जात असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे आणि त्यांचा मृत्यू झाला आहे. तिघी आमच्या डोंबिवली पश्चिमच्या महिला आहेत.
मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख, जखमींना 50,000 अशा घोषणा आता होत आहेत. मात्र ही उणीव, ही पोकळी भरून काढतील का? Sumit Sawant, TV9 Marathi, Mumbai.
तर मुंबईतल्या CSMT स्थानकाजवळ गुरुवारी संध्याकाळी पादचारी पूल कोसळला आणि त्यामध्ये 3 महिलांसह 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यापैकी तीनही महिला या पेशानं नर्स होत्या. त्यापैकी डोंबिवलीच्या Bhakti Shinde यांनीही आपला जीव या अपघातात गमावलाय. पाहूया नेहमी इतरांची शुश्रूषा करणाऱ्या Bhakti Shinde यांचा डोंबिवली ते CSMTचा अखेरचा दुर्दैवी प्रवास.
ह्याच्यावर नाव ठेवते, त्याच्यावर नाव ठेवते, सगळं करते. अरे पण माणूस आमचं गेलं ना. तुमच्या भांडणात तुमचा पूल त्याने बघायला पाहिजे होता, ह्याने बघायला पाहिजे. अरे पण आमचं काय?
हा कातर झालेला कापणारा स्वर ऐकताय? हा आर्त स्वर आहे Bhakti Shinde यांच्या स्नेही वर्षा नरे यांचा. नेहमीच इतरांची शुश्रूषा करणाऱ्या, इतरांना मृत्यूच्या दाढीतून वाचवणाऱ्या हसऱ्या चेहऱ्याच्या Bhakti Shinde. त्यांचे हे चेहऱ्यावरचे प्रसन्न भाव पहा आणि हेच हसरं व्यक्तिमत्व जवळपास गेली 20 वर्षांपेक्षा अधिक काळ GT रुग्णालयात परिचारिका पदावर कार्यरत होतं. मात्र गुरुवारच्या पूल दुर्घटनेत 40 वर्षांच्या Bhakti Shinde यांचा दुर्दैवी अंत झाला. आता त्यांच्या मागे 13 वर्षांचा मुलगा ओमकार शिंदे, पती राजेंद्र शिंदे आणि सासू असा परिवार आहे.
आमच्याकडे 35 वर्ष इथे राहतीये जवळजवळ, इतकी व्यवस्थित बाई आहे. आज तिचा हा दुर्घटना झाली आहे, ही किती दुःखदायक आहे. एक मुलगा आहे तिला, हा त्या मुलाचं शिक्षण आहे, त्या मुलाला सांभाळणार कोण आहे? हे असे जर लोकांचे हे ब्रिज पडत गेले तर पुढे काय होणार आहे? कारवाई कोणी केली पाहिजे? आम्ही केली पाहिजे ब्रिजवर चढून, का तुम्ही ब्रिज बघितले पाहिजे प्रत्येक कुठे कुठे कसे कसे आहेत ते, म्हणून हे महत्वाचं नाहीये का?
जे जबाबदार अधिकारी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई हे बघा, पडून सुद्धा कारवाई होत नाही, पडल्यावर सुद्धा कारवाई होत नाही, काहीच होत नाहीये, कळलं ना? फक्त हा मोठेपणा आहे सगळा, मी मीडिया आहे, हे आहे, ते आहे, 10 लाख देतो, 5 लाख देतो, काय उपयोग त्या 5 लाखाचा, 10 लाखाचा? माणूस तर मिळणार नाही आम्हाला, तर त्याची तुम्ही जबाबदारी आधी घ्या ना.
डोंबिवली पश्चिमेतील दीनदयाळ रोड इथं ओम साई दत्त बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या Bhakti Shinde गेले 20 वर्ष इथे वास्तव्यास होत्या. या अपघातानंतर प्रशासनानं मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. मात्र गेलेल्या जीवांचं काय, असा प्रश्न वर्षा नरे यांनी सरकारला विचारलाय.
त्याला हे ब्रिज पडला, हे पडलं, बघा एका क्षणात आयुष्य उद्ध्वस्त झालं. हे कोणी आम्हाला परत देईल का? आज त्यांनी आम्हाला 5 लाख देऊ दे, 5 कोटी देऊ दे, माणूस गेलेला मिळणार का आम्हाला परत? नाही मिळणार. आज संसार उद्ध्वस्त करत त्या ह्या ज्या आहेत तिघी जण, यांच्या मुलांनी काय करावं, ह्यांच्या संसाराने काय करावं सांगा? अर्ध्यावर संसार उद्ध्वस्त झाला. मग आम्ही जर सेवा करतोय, आज प्रशासन आज याच्यावर नाव ठेवते, त्याच्यावर नाव ठेवते, सगळं करते, अरे पण माणूस आमचं गेलं ना.
गुरुवारच्या सकाळी Bhakti Shinde या नेहमीप्रमाणे सगळ्यांचा निरोप घेऊन घरून निघाले असतील. मात्र त्यांना कुठे ठाऊक की या डोंबिवली ते CST त्यांचा अखेरचा दुर्दैवी प्रवास ठरेल. Bureau report, TV9 Marathi.
खरं तर प्रशासनाच्या चुकीमुळे, गलथान कारभारामुळे या लोकांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं आयुष्य पुरतं उद्ध्वस्त झालंय. संबंधित बातम्या आपण पाहणार आहोतच. इथे घेतो एक छोटासा ब्रेक.
सुरुवातीला कुणालाच कळत नव्हतं ब्रिज कुणाचा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.